हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. उठले का नाही सगळे मस्तपैकी अशी भावा बहिणीनं गणपती बाप्पासाठी आता माझी आहे ना हार ओवायची तयारी चालली आणि फ्रेश फ्रेश जास्वंदीची फुलं आणले ती मी कशासाठी तर हार ओवायसाठी. तर काल मला आहे ना मी प्राजक्ताच्या फुलाचा आणि जास्वंदीच्या फुलाचा हार बनवला होता. तर मला बऱ्याच बहिणीच्या कमेंट होत्या की पूनमताई <clears throat> Ganpati बाप्पांना जास्वंदीची फुलं आवडतात, तर गणपती बाप्पांना पे जास्वंदीच्या फुलाचा हार बनवा स्पेशल. तर आज गणपती बाप्पासाठी स्पेशल जास्वंदीच्या फुलाचा हार बनवणार आहे तुमची पूनमताई. तर चला भाऊ बहिणींनो, जास्वंदीची फुलं दाखवते तुम्हाला कशी काय येते ती. तर गणपती बाप्पाची पूजा काय अजून झालेली नाही बरं का, आपलं ही आरती काय केली नाही अजून, पण आरती करायची. अपूर्वा आणि शिवण्या लावली हराळ आणायला, हराळ हराळी. तर हराळीची ती एकवीस हराळांची ही करायची ना, देवाला व्हायच्या ना एकवीस हराळा. तर चला हार बनवायची तयारी चाललेली माझी. तर तुम्हाला दाखवते फ्रेश फ्रेश अशी जास्वंदीची फुलं आणलेली मी. तर ही आपल्या झाडाची फुलं येतं आणि रोज बघताय तुम्ही आपल्या झाडाची फुलं इथं ही मस्त अशी आणि फ्रेश. तर अपूर्वा आणि शिवण्या गेल्यात आता ही करायला, काय हराळ हराळे आणायला, म्हणजे गणपती बाप्पांसाठी हराळाची ती दुर्वा म्हणतात ना ती, आता गावाकडे त्याला म्हणतात हराळ. आता हार होती मी कसा बघा, गणपती बाप्पांसाठी हार ववायची माझी तयारी. तर मस्तपैकी असा हार ववती. काल ववलं होतं बरं का मी, पण काय केलं पुरींनी कुणास ठाव, झेंडूच्या फुलांचा आणि लय मस्त मस्त ववला होता हार. काल प्राजक्ताची फुलं आणि बघा आले हराळे घेऊन, आल्या बघा हराळी घेऊन. ठेवा ठेवा खाली खाली ठेवा, बसा.
झेंडूचे फुलं आणू का ग?
आणखी आणखी
चल ग कुठू.
लय नाही, एवढी एवढीच घेऊन ये. हो का इतकी मोठी हराळी आणली आता. लवकर ये, जा जा, मला आहे ना ववायचा हार, पळ लवकर.
चल ग.
बहिणी बहिणी गेल्या आता जा पिऊ पिऊच म्हणती अपूर्वा पटकीनं जाऊन या, मला ही चालू आपलं उशीर नाही करून जमणार. हार वावायचं चाललंय माझं काम. देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन हो स्वामी, तुमसे बढ़कर कौन. ओ देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन. तर भाऊ बहिणीनं हो का माझं चाललंय बरं का हार वावायचं काम.
पोरी गेल्या झेंडूची फुलं आणायला, कवाशी घेते ते काय नाही. तवर माझा हार वाहील. जास्वंदीच्या फुलाचा हार काल वावला होता मी. प्राजक्त प्राजक्ताची फुलं आणि जास्वंदीचं फुल असा वावला होता कालचा. काल बी बरेच लय पुरीने तोडून आणली होती जास्वंदीची फुलं.
पुरींला जायचंय आज शाळेत, आज आहे शाळा.
मम्मी, आपू दीदी काय करतो?
हम्म
प्राजक्ताचं.
ठेव आता त्या ह्याच्यात फुलं ठेव तसेच, त्याचा परत
लय मोठं रानात वाटत. मी खा आणि खरा मी घालणार आंघोळ कर.
फुलं आणल्यात व्हायला बरं का मुलींनी देवाला. काय आता दुर्वा एकवीस दुर्वा करायच्या भाऊ बहिणींनो या ह्याची.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश. बंद करा.
अपूर्वा काय करते ग? झालं गणपती बाप्पाच्या आपलं ही. आता पुरीचं आवरल्या मस्तपैकी. थांबा, काय होतंय? होतंय काय?
मम्मी आवाज येत होती का ग?
अगं म्हणलं काय होतंय तुम्हाला?
अगं मला आंघोळ करायची आणि करूनच द्याय नाही म्हणते आपण दोघं करू.
मम्मी, आम्ही दोघी करतो की ग. आरती
हा करा दोघी पण.
नको, मी एकटीच करते.
करू दे ना.
मी तुला
जशी वन्या बाहेर कर जा.
बस पाणी.
चला.